Hi everyone, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि आम्ही निघालो आहे बाहेर. तुम्हाला पुढे समजणारच आहे मी कुठे चालली आहे ते. आहे नवीन, तर व्हिडिओ कंटिन्यू. तर तुम्ही बघितलं आहे, आता आपण आलो आहे शनिवार वाड्याजवळ. तर इथं हे सर्वांना माहीतच आहे, इथे आल्यानंतर किती सारी ट्रॅफिक लागते ती. आणि तुम्ही बघू शकता, त्यात तर आज संडे आहे म्हणजे ट्रॅफिक तर फुलच असणार आहे. आणि आता आपण जाऊया पहिले बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तेही आपण दुरूनच घेणार आहेत, म्हणजे तिथे पण खूपच गर्दी असणार आहे आणि ऊन तर खूपच आहे आज. तर चला आपण बाप्पांचं दर्शन घेऊया, तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि पुढे आपण शॉपिंगसाठी जाऊया, म्हणजेच आपल्याला तुळशीबागमध्ये बघायचं आहे. आता गौरी गणपतीचा सण आला आहे, तर डेकोरेशनसाठी वगैरे बघूया आपण काय काय आहे काय नाही ते. चला, घेतलं बाप्पांचं दर्शन. तुम्ही बघितलंच किती गर्दी आहे ते. आणि हे समोर जे येल्लो दिसत आहे ना, तिथे चालू आहे आपल्या बाप्पांच्या आगमनाची तयारी. चला आता जाऊया आपण पुढे. तर इथे या ज्या बांगड्या दिसत्या आहे ना, त्या खूप छान आणि खूप कमी किमतीमध्ये होत्या. तर मला ना बांगड्या खूपच आवडतात घ्यायला, घालत पण नाही पण घ्यायला खूप आवडतात.
हे बघा किती छान.
छान आहे ना.
खूपच मोठं आहे.
अरे उचलली काय लगी दोन मिनिटात तुम्ही आला. दो सौ लेने का. अहो इथं आता पडली, मी इथं उचलली नाही.
छान आहे ना हे?
बघा आता गेले सातशे पन्नास.
आहे ना इथे समोर,
घ्या ना कुठला आवडतं जे आवडते ते घ्या ना. कुठली आवडते?
हे बघा हे.
बाळाची बॉडी आहे.
कुठला हजार रुपयाला?
बाळाची बॉडी.
बाळाची बॉडी समोर लावली बघा. साडेपाच हजारला सेट आहे छोटा आणि हा बारा पाचशे फोल्डिंग. हे अखंड बॉडी आहे, ही बारा हजार पाचशे सगळं मिळून.
हे आपण घेतलेलं गणपतीचं. अजून घ्यायचं का काही?
पुढे चल. पुढे चल पुढे. स्वस्त असेल का?
मग.
तुम्ही बघितलंच असेल किती छान छान असं सामान आलेलं आहे ना इथे. तर आपल्याला जेही गौरी गणपतीसाठी सामान लागतंय ना ते सगळं एका शॉपमध्ये आपल्याला भेटून जाईल असं हे शॉप आहे. खूप मोठं शॉप आहे आणि खूपच छान आहे असं. मला तर असं झालं होतं मी काय घेऊ आणि काय नाही ते. आणि जर तुम्हाला यायचं असेल शॉपिंगला तर नक्की इथे या आणि छान छान अशी शॉपिंग करा आपल्या गौरी गणपतीसाठी, डेकोरेशनची वगैरे जे जेही आपल्याला लागेल ते. तर पुढे ना हे फ्लॉवर्स पण खूपच छान होते. तर पुढे तुम्ही ही ज्वेलरी बघू शकतात. व्हिडिओमध्ये काही एवढी दिसत नाही आहे चांगली, पण मी जेव्हा बघायला गेली होती ना खूप छान अशी ज्वेलरी होती ती. आणि मला घ्यायचा होता कमरपट्टा, तर बघत होती मी कोणता घेऊ आणि कोणता नाही ते, पण मला सगळेच आवडत होते आणि सगळेच खूप सुंदर होते, म्हणजे डिझाईन एकदम छान छान अशा डिझाईन होत्या तिथे. तर चला, जेवढं मला व्हिडिओमध्ये दाखवता आलं तेवढं मी सगळं दाखवलं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि जर कोणाला यायचं असेल तुळशीबागला शॉपिंगसाठी तर तुम्ही नक्की या, खूप छान छान असं सामान आलेलं आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.